स्वस्वरूपाची प्राप्ती ध्यानानं होते. ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे काहीच न करण्याची अवस्था आहे. पण त्या न करण्याच्या अवस्थेला जाण्यासाठी बरंच काय आधी करावं लागतं ते संतांच्या संगतीमध्ये. आलं ध्यानामध्ये आता तुमच्या सगळ्याच्या? म्हणून काय करा, करू नका काही, संत संग धरा, पूर्वीचा दोहरा वेद. काही करू नका, संतांची संगत धरा. तुम्ही म्हणता संत कुणाला म्हणावं? धोतर घातलेली तर लई दिसत नाही. हे गुतलं धोतर माया पाया. हे बघ, काय जाऊ. संत कुणाला म्हणावं? धोतर घातलेली तर लय माईंडोळी दिसत. अरे स्वस्वरूपापर्यंत पोचलं ते संत. आता जाऊ दे, दुसरी एक आयडिया सांगतो. ज्याची कसलीच इच्छा शिल्लक राहील नाही ते संत. इच्छा ते पळाली गोकुळाबाहेर, ह्या गोकुळाच्या बाहेर इच्छा ज्याची पळून गेली ते संत. हे सुस्वरूपापर्यंत अकारण जे जीवन जगतं त्याला संत असं म्हणतात. ही झाडं काही कारणाने जीवन जगतात का? नाही. कुत्रं काही कारणाने जगत? नदी काही कारणाने वाहती? पाऊस काही कारणाने पडतो? सूर्य का कारणाने उगवतो? काही कारण आहे त्याला? अकारण. त्याला काय म्हणायचं? तसं साधूचं जगणं हे अकारण आहे. त्याला उपमा नाही कशाची. मेघ उदार परी ओसरे. मेघाची उपमा साधूला द्यावा. मेघ उदार आहे पण ओसरणार आहे. मेघ उदार परी ओसरे. चिंतामणीची उपमा द्यावा तर चिंतामणी फक्त चिंताहरण करतो, स्वस्वरूपाची प्राप्ती नाही करून देत. कल्पवृक्षाची जर उपमा द्यावा तर कल्पवृक्ष इच्छिलेलं देतो. पण संत हे आपल्या इच्छेच्या पलीकडे जे ब्रह्म आहे त्याची प्राप्ती करून देतात. आपल्या इच्छेत ब्रह्म नाही मोडत कधीच, कारण इच्छा ही आंधळी. इच्छा काय आहे? डोळस का ती? इच्छा आंधळी आहे, ती डोळस असू शकत नाही, कारण इच्छाच मुळे आंधळेपणाने प्राप्त होती. आपण आंधळं झालं की इच्छा येते, आणि आपण डोळस झालं की इच्छा मरून जाते. तुमच्या लक्षात बसते? बोध बुधनी ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. हा, इच्छा मुरळीच पाहू नका, पडाल नरकद्वारी. आणि म्हणून संत त्याला म्हणतात, साधू त्याला म्हणतात, ज्याच्या इच्छा संपून गेल्या, काही इच्छा नाही, अकारण ज्याचं जीवन झालं. जसं वृक्ष जगतात काही कारण नाही, सूर्य उगवतो काही कारण नाही, वारा वाहतो काही कारण नाही, काय आहे काय कारण दाजी? पण तसं साधू झुकतो काय कारण? असा अकारण जो झाला तो साधू, ज्याच्या इच्छा संपून गेल्या साधू. जाऊ द्या, आता शेवटची एक आणखीन एक गोष्ट सांगतो. कोणाला साधू म्हणायचं? ज्याच्या पुढे गेल्याच्या नंतर तुमची मान मनाने झुकेल अशी आणि हात जोडले जाते आणि त्याला साधू म्हणतात. बुवा पुढं काय तुमचा हात जोडू शकत नाही, पण त्याच्या पुढे गेल्यावर तुमच्या नकळत हात जोडले जाते आणि मस्तक झुकलं जातं. त्याला संत म्हणतात, त्याला साधू म्हणतात. त्याची कमांड असते, तेच ब्रह्म आहे, चालतं बोलतं. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चला कल्पतरूचे आरव म्हणजे चालते बोलते कल्पतरू साधू. चेतना चिंतामणीचे गाव, चिंतामणी दगड असतो, चेतना नसते त्याच्यात, पण हे चालते चेतनेचे चिंतामणी. आणि बोलते जे अर्णव पियुषांचे, पियुष म्हणजे अमृत, चालते बोलते अमृताचे सरोवर आहे साधू. त्याला साधू म्हणायचं. आणि अशा साधूची संगत धरा, करू नका काही संत संग धरा. अशा सज्जनाच्या भेटीमध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, तर हरिदिशे जनीवनी आत्मतथ्य. त्यांच्या जर संगतीची आवड लागली तर काय होईल? ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिशे जनी वनी आत्मतत्वी. आलं लक्षात? तिकडे तोरकले सांग मला. आणि असा जो झाला त्याच्यासाठी वासाशी नाही यथावी आहे नाही, यम यम वापी स्मरण भाव नाही. मग ते मलाच येऊन मिळाले. जसा बूंद समुद्राशी एकरूप झाली तसा तू माझ्याशी एकरूप झाला. मनाचा खेळ संपला. मनः एव मनुष्याणाम कारण बंध मोक्षयो बंधनातु विषय सक्त मुक्तम निर्विषय मन. निर्विषय मन झालं, शांत झालं स्वस्वरूपाच्या ठिकाणी. तरंग, जगत म्हणजे तरंग आणि ब्रह्मस्वरूप हे समुद्र आहे. लक्षात ठेवा, तरंग हे नसतात, आपल्याला दिसतात. आपण समुद्रावर जातो, काय दिसतं? समुद्र दिसतो का तरंग दिसतात? ज्याला तरंग दिसतो त्याला समुद्र दिसत नाही, ज्याला समुद्र दिसला त्याला तरंग दिसत नाही. जर त्याला ब्रह्म दिसलं त्याला जगत दिसत नाही, त्याला जगत दिसलं त्याला ब्रह्म दिसत नाही. आपल्याला काय दिसते? बघा बघा बघा, काही दिसत. जर जगत दिसत असेल तर ब्रह्म दिसणार नाही, आणि जर ब्रह्म दिसत असेल तर जगत भासणार नाही. मग ब्रह्म दिसे उघडे, एक चिथागा नाना परी कपडे चोळी आणि लुगडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. तर अशी दृष्टी झाली, आणि अशी ज्याची दृष्टी झाली त्याला पुन्हा जन्म आणि मरण संभवत नाही. म्हणून मी आबांविषयी बोलताना एवढंच सांगेल, ज्याची आबाची अशी दृष्टी झाली, शोधलं तर सापडलं नाही, शोधलं तर काय सापडणार, डोंबलं. म्हणून आबाची अशी दृष्टी झाली तर त्याला जन्म मरण हे तिथे संपून गेलं. बंधनापासून उकलिल्या गाठी देता आणि मिठी सावकाश. बंधनापासून त्याच्या गाठी उकलल्या गेल्या. सामान्य माणसाला वासना शिल्लक राहते. जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात, असं म्हटलेलं आहे माऊली ज्ञानोबारायांनी. ज्याची जी इच्छा आहे त्याला ती मिळावी. आता एखाद्याचं मरता मरता समजा त्याच्या डोक्यात ट्रॅक्टर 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 ट्रॅक्टर, ऊस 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 आलं त्याला, जमीन जमीन जुमला ऊस अमकं आल्यावर काय होईल? काय होईल? खोकाड होईल ती. आणि ऊसात बोळ करून राहील. खोकाड कुठं लागतं? ऊसात. मरता मरता एखाद्याचं घर घर बंगला बांधायचा होता, बंगला बांधायचा होता, मेल जुराळ होऊन कोणा बंगल्यात येऊन राहील. वासना आहे ती. He was very dangerous. ही सुट्टी नाही. जड भरत राजा हा हरणी गरबी गेला, घाला तो घातला. आणि वासना कशाचं फळ आहे? अज्ञानाचं. वासना कशाचं फळ आहे? अज्ञानरूपी झाडाला वासनारूपी फळ लागतं. म्हणून ज्ञान संपादन करा. जेणे ज्ञानेन देही विदेही पाहे पापावती. ज्या ज्ञानानं देही माणसं विदेही अवस्थेला जातात असं ज्ञान. आणि ती तोडायची सुरुवात आजपासून करा तर तुटल मरताना, नाही तर तुटल. तुम्ही म्हणता आम्ही मरताना प्रयत्न करू, मरताना अरे 40 वर्षाच्या पुढे गेलं संपला विषय. हो, आणि 40 वर्षाच्या पुढे गेलं जुळूच शकत नाही. 60 वर्षाच्या पुढं तर जुळतच नाही. का तर 60 वर्ष झाल्यावर सरकार म्हणतं हे पेन्शन घे, पण तुझी अक्कल घरी चालल असं म्हणतं. 60 हे पैसे घे, तुझी अक्कल इकडं नको आणू. आणि आपल्या इकडं म्हणतात म्हाताऱ्या माणसाला बोलवा, म्हाताऱ्या माणसाला बोलवा, पंच कमिटी. कशाला पंच कमिटी? अकली गेले त्यांच्या. अरे म्हातारे नाही तर पंच कमिटी.
हो, मी मोदीला बी एक पत्र लिहिले, डंगर सगळी काढून टाक, काहीतरी अशी तरुण माणसं पाहिजेत ना मंत्रिमंडळात. डंगरन खोकडन माकडन काय त्याचा उपयोग आहे? असा योग्यासारखा गडी पाहिजे तेव्हा ते निर्णय क्षमता त्याची प्रबळ होईल दावे. म्हणजे हे काय एक निर्णय घ्यायचा तर 100 दिवस लागते, 60च्या पुढे नकोच ती. हो हो, काही लोक संन्यासी म्हणजे इम्पॉर्टंट म्हणा तो माणूस, तो काही 100व्या वर्षी बी चांगलाच निर्णय घेणार. पण कोण आतापर्यंत हे घोटाळा कोणी कोणी केलं? परपंच लोकांनी केलं. मोदी आल्यापासून एक घोटाळा दिसला का तुम्हाला? का संन्यासी ती, त्याला काय काय दप्तर घेऊन कुठं जायचे, असं असतं त्यांचं. म्हणून निर्णय घ्यायचे 40च्या आधी. त्याला परमार्थ संतांनी केला. तुकोबरायांनी परमार्थ किती वर्षी केला? तुकोबरायांना 23व्या वर्षी अनुग्रहित तुकोबाराया, माऊली ज्ञानोबाराय 8व्या वर्षी अनुग्रही. स्वामी विवेकानंद, स्वामी विवेकानंद बघा ना तुम्ही कधी त्यांना अनुग्रह रामकृष्ण परमहंसाचा. अहो ह्यांनी 40-40व्या वर्षी तर जग सोडलं आणि आपण 40च्या पुढं तर लई लागत रगीला दोतार खरी ते इथं बांधा उभं राहते, पोरांना म्हणजे असं राहते, फलानं करा बेस्ताने करा. हो, तर पोरं काय म्हणतात त्या मनातली मनात, पण आता बोलता येत नाही. ते तिथून पुढं तर तडीला लागत आहे जायचं. तेव्हा भाऊ हे 40च्या पुढं जमणारी गोष्ट नाही. त्याच्या आत परमार्थ आपल्याला ही बंधनं तोडायची सुरुवात करावं लागेल आपल्याला आत्ताच, नाही तर ही प्रबळ होतात पुढं पुढं जाऊन आणि ते म्हातारपणी तुटत नाही. मला सांगा, एका चिखलामध्ये एक 80 वर्षाचा माणूस गुंतलेला आहे आणि एक 20 वर्षाचा माणूस गुंतलेला आहे, कोण निघेल बाहेर? हा, कोण निघेल नक्की? हा, त्याचं अवसान गेलं बाळा, ते 80 वर्षाचं काय करणार, असंच मरून नाही तिथंच. मग ह्या वासनारूपी चिखलातून कोण निघेल? कोण निघेल आपल्याला? आणि ती सुरुवात कधी केली पाहिजे? आता मरताना काय उपयोग त्याचा? एक म्हातारं मरायला लागलं होतं फार असं गुचकी वा की असं म्हणायचे, वा की वा की. त्या दोन पोरं त्याची भाविक होती, जरा पारमार्थिक होती. आईला म्हणजे म्हाताऱ्याला वासुदेव केशव म्हणायचे बरं का, म्हणता येईल त्याला. दोघं जण म्हणायचे काहीतरी दडून ठेवले, पुरलंय काय. आईला जर कळलं ना आपल्याला, माले मार भाऊ आपण म्हातारले चेंगूट होतो.
शेवटी म्हणले डॉक्टर आणायचा ठरला. म्हणले डॉक्टर आणून बोलल का? म्हणले एक डॉक्टर आहे. डॉक्टरकडे गेली, म्हणले ठेवा 25,000 रुपये ॲडव्हान्स आधी. म्हातारं बोलायला होतं 2 मिनिटं, पण म्हातारं बोलायला लागलं की 2 मिनिटांनी बरं ना. म्हणले मरू दे जाऊ ते मरणारच, काय गुत्तावलं कुठं ठेवलंय पुरून तिथं सांगेल का नाही. आलं इंजेक्शन, इंजेक्शन हाणलं म्हाताऱ्याला, म्हातारं बोलायला लागलं. अरे म्हणला कार क्या हो? अहो म्हणले बाबा बोला पाटक्यानी. काय बोला म्हणला, तुमच्या आकली गेलेले आहेत म्हणला, काय बोला? अहो म्हणले पटक्यानी, यांना माहित होतं 2 मिनिटात मला. अहो काय बोलायचं ती पटक्यानी बोला. काय बोला, काय बोलायचं? का कवाचा म्हणला फार माझ्यानंतर वाटोळ करतात संसाराचं, काय ठेवणार नाही तुम्ही, आकली नाही तुम्हाला. अहो तुम्ही बोला पटक्यानी. काय बोलतो म्हणला, मगाच्या धरून त्या वासरू किरसुनी खाते म्हणला. आणि मेलं पटक्यानी, मेलं ती. आता कधी किरसुन्या बनवाय तरी जाईल, नाही तर किरसुन्या खायला तरी जाईल. जन्म गेलेला आहे. त्या जड भरत राजाला मरताना हरिण आठवलं, ते हरणाच्या गर्भाला गेलं. तसं तुमची आमची वासना मरताना नाही संपणार. काय काय लोक मला म्हणतात बाबा आम्ही मग मरताना माळ घातलो. अरे येडिया, मरताना कुठं जुळत असतं का? आता कर, आता आता तरी पुढे हाच उपदेश. हा लय येर नको हो, तुझ्या त्याने काही जुळलं नाही. आता आज तागाय. तुम्हाला वाटतंय तुम्ही लय चांगलं केलंय, पण खरंच तुम्ही लय चांगलं केलंय का? बायकोला इचरा गपचीप, तिला असं एकांटी न्यायची म्हणते होय खरं सांग, मी आतापर्यंत केलेलं चांगलं केलं का? ती सांगेल मग तुम्हाला. ती उगाच माणसात बोलत नाही ना, म्हणून तुम्हाला असं वाटतं आम्ही जे केलंय ना, ही म्हणजे वाटकावण्या. अरे तू मेला तरी जग चलून, आपण गेल्यावर काय राहणार? मी जाता राहील काय काय? रामकृष्ण ही आले गेले, त्याविना जग का ओस पडली. आपण केलेलं कधी कधी चांगला विचार केला तर आपल्याला सुद्धा पटायचं नाही, तर समाजाला पटायचं लांब राहील. म्हणून हा झालंय आता. आज माझं बी लागतं, मी माझी शिर इथं दुखत आहे. तुम्ही ऐकले ना, पण ध्यान देऊन हो, हे सांगणार कोणी तुम्हाला मिळायचं नाही, ध्यान देऊन ऐका. तुम्ही लय टेन्शन घ्यायची गरज नाही. माझी शिर मगाशीच उठलेली, ही अशी इथून उठती बा तर इथवर गोट्यामध्ये मी बसत नाही. दहावं बिवं नाही, मी सोडून दिलं ती सगळं. दहावं नाही काय नाही. हे सोन्या बाई मला म्हणले बाबा तुम्हीच करायला पाहिजे. अरे म्हणून मला ती सकाळच्या पारी जुळत नाही.
आणि फोन करीत आहे मगाच्या धरून मला, ड्रायव्हर नाही कोणी, केली सगळी बाहेर निघून. मला कुठं ड्रायव्हर आहे? मग मला ते चालवायचं बी, गिअर टाकायचं आणि मला उशीर. असो, या ठिकाणी आमच्या आबांना सद्गती काही प्राप्तच झालेली, कारण ज्यानं सद्गुरूचं नाम घेतलं, नाम घेता उठा उठी होई संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. आलं लक्षात? म्हणून ज्यावेळेस तुम्हाला हा निरोप मिळेल, माझ्या सद्गुरू संत श्रीपाद बाबांचा निरोप आहे, हा निरोप मिळण्याच्या नंतर उठा, वेग करा, वेग करा, लवकरात लवकर तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. पुनश्च एकदा भौतिक जगतामध्ये येऊन आमचे आबा विलास आबा यांना आनंदगड वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. बरेच मान्यवर श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेले. श्रद्धांजलीनंतर बसायला जाण्याच्या कार्यक्रमाची सांगता होईल, तरी सर्वांनी शांत बसायला अशी विनंती करतो आणि पुनश्च एकदा भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या आबाला वाहतो.